ब्रेकिंग न्यूज आली आहे. वसई विरार महानगरपालिकेमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. पालघर जिल्ह्यातील वसई विरारमध्ये बुधवारी सत्तावीस ऑगस्ट दरम्यान रात्रीच्या सुमारास एक मोठा अपघात झाला. विरार पूर्वेकडील विजयनगर येथील गणपती मंदिरजवळ चार मजली इमारत कोसळली आहे. रात्री उशिरा कोसळलेल्या या इमारतीखाली पंधरा ते वीस लोक अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. ही संख्या आणखीन देखील वाढू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. विरारमधील नारंगी फाटा येथील रामू कंपाऊंड येथील स्वामी समर्थ नगर येथे रमाबाई अपार्टमेंट्स नावाच्या चार मजली इमारतीच्या चौथ्या मजल्याचा काही भाग कोसळला आहे. सध्या या ठिकाणी बचाव कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पोलीस आणि एन डी आर एफची टीम सध्या घटनास्थळी पोहोचली आहे. आपण पाहू शकता थेट दृश्य विरार येथील लाईव्ह दृश्य आहेत. आपण आपल्या Palghar News Networkच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे संपूर्ण प्रकरण, नेमकी घटना कशी घडली याबद्दल थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देऊ. पण तत्पूर्वी ही जी घटना घडली आहे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. एकीकडे गणेश उत्सव समोर आला आहे आणि अशा अवस्थेत या ठिकाणी विरारमध्ये विरारच्या नागरिकांना धक्का देणारी ही घटना घडली आहे. अतिशय दुर्दैवी ही घटना म्हणता येईल. अ, ही बिल्डिंग कोसळली आहे. जवळपास पंधरा ते वीस नागरिक याच्यामध्ये अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. आपण पाहत आहात हे दृश्य विरार येथील आहेत आणि आता बचाव कार्य मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडची गाडी आणि पोलीस या घटनास्थळी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. आपण पाहत आहात हे दृश्य लाईव्ह विरार येथील. एन डी आर एफची टीम घटनास्थळी पोहोचली असून शोध मोहीम सुरू केली आहे. इमारतीच्या ढिगाऱ्यात अजूनही पंधरा ते वीस नागरिक अडकल्याची भीती व्यक्त केली जात आहे. ही इमारत दहा वर्षापूर्वी बांधण्यात आली होती आणि महानगरपालिकेने ती अतिशय धोकादायक इमारत म्हणून घोषित देखील केली आहे. अशी प्राथमिक माहिती आमच्या Palghar News Networkच्या प्रतिनिधीला मिळालेली आहे. आपण पाहू शकता Palghar News Networkवर हे संपूर्ण लाईव्ह दृश्य. सध्या या ठिकाणी गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासन मात्र या ठिकाणी या परिस्थितीला आटोक्यात आणण्याचे प्रयत्न करत आहे. आपण पाहू शकता लाईव्ह दृश्य Palghar News Networkवर.
मागे हो. तुझा वय कमी आहे. जा तिकडे मागे हो.
का पूर्ण काढ. दो का तो पत्ता कट है, ये से दो. हाँ? दो का पत्ता कट है. तुम्हारा माइक लाए क्या?